मित्रांनो, हसताय ना, हसलेच पाहिजे. तर आता द्रोणाली उठली, खाली झोपते ती बेड टाकून आणि माझा बेड वरती असतो कॉटवर. तर आज थंड थंड हवा आहे आबूटपणे बाहेर आणि मी चाललोय आता अंतोर्लीला. आज गुढीपाडवा आहे का ग? हां हो, आज गुढीपाडवा आहे. तर अंतोर्लीला जायचं आहे. आणि आत्ता काय बोलू बोलू काय काय बोलू, मी चाललोय ट्रेनला. हा रुमाल असा टाकतो गळ्यात, टोपी घालून घेऊ का पांढरी? हां, आई बायको सकाळ सकाळले डाटाळच माले, सकाळ सकाळले उठाडच माले, कटकट करस मना मागे, आई बायकोले समजाडी द्याना तड.
द्रोणाची पुरणाची पोळी मागत होते ना, पिशवी घेऊन जाता का?
देऊन दे मग.
पाण्याची बाटली घेऊन जायची का?
भरतून पटकन पटकन भर, वेळ झालेला आहे.
बाटली कुठे?
त्या दिवसाचे असेल आपण घेऊन गेलो तो.
कुठे गेली?
बघ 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 बघ. तर मित्रांनो चला मग आता रेल्वेची वेळ झालेली आहे, म्हणजे पावणे सात वाजून गेले, सात वीसला माझी ट्रेन आहे. तर जास्त घाई न करता, जास्त वेळ न घालवता मी आता भेटतो तुम्हाला स्टेशनवर. चला मग स्टार्ट.
हसताय ना, हसलेच पाहिजे. असं वरती घ्या ना थोडं तोंडावर, एवढं जीव द्यायचं नाही. मित्रांनो, हसताय ना, हसलेच पाहिजे.
आजच्या ब्लॉगची सुरुवात आम्ही करतोय.
आय तुम्ही बोला ना ते. मित्रांनो, हसताय ना, हसलेच पाहिजे. आजच्या ब्लॉगची सुरुवात आज आम्ही घर पुसल्यापासून करतो.
असं इतकं शॉर्ट नाही बोलायचं, स्पष्ट बोलायचं आणि एकदम जबरदस्त बोलायचं.
आता काय स्पष्ट बोलू?
मित्रांनो हसताय ना, हसलेच पाहिजे. आजच्या ब्लॉगची सुरुवात आम्ही घर पुसण्यापासून करतोय. तर चला आजचा ब्लॉग एन्जॉय करा, मजा करा, धडाधड करा आणि खुश राहा, आनंदित राहा.
मग मी तेच तर बोलले.
वा वा वा, अशी ट्रेनिंग देतो मी तुला ब्लॉग बनवण्याची. असा आवाज पाहिजे, असा पॉवर पाहिजे, अशी दमदार एंट्री पाहिजे. कशी? अशी. तर ही द्रोणाली घर पुसते, हिला चारशे रुपये महिना दिलेला आहे आणि त्याच्यामुळे ही व्यवस्थित घर पुसत नाही. हिची डिमांड आहे सहाशे रुपये महिन्याची. आता तुम्हीच सांगा, सहाशे रुपये महिना परवडेल का खेड्यात? कस काय परवडेल सहाशे रुपये महिना खेड्यामध्ये? पाणी आमचं, मॉप आमचा घर पुसायचा, लिक्विड आमचं, सर्व आमचं, आणि फक्त पुसते. तरी पण हिला आम्ही वर्षातून एक कपड्याची जोडी घेऊन देतो, कपडे घेऊन देतो तिला अमेझॉनवरून, फ्लिपकार्टवरून. हा, हिला हिला आम्ही हिला आम्ही लग्नाला कुठे पण गेलो तर लग्नाला घेऊन जातो, घरसारखी वागणूक देतो या पोरीला.
पगार नाही वाढवत तुम्हाला ते पाठवताना
तरी पण ही पोरगी चारशे रुपये महिना नाही म्हणते, सहाशे मागते. तर कॉमेंट बॉक्समध्ये लिहा, हिला सहाशे द्यायचा का नाही द्यायचा महिन्याचं. डोक्याला मारला रुमाल. आता सकाळची ट्रेन आहे. पहा, छानपैकी दृश्य आहे एकदम. Morning, good morning, good morning नाही, शुभ सकाळ. मशीनवर निघत नाही. All station Pachora.
Ticket निकल गया क्या पाना?
हम्म आया नहीं, लेकिन
नहीं आ नहीं रहा तो
आ नहीं रहा.
देखो ना. <laughs>
<laughs> तीस रुपया तो कट गया मेरा.
रूम आ जाके मांगो ना.
पैसे कटून गेले आणि आलं नाही तिकीट. ते म्हणे पैसे वापस येऊन जातील म्हणे तुमचे.
मी नाही माहिती. व्हिडिओ का
आपलं यूट्यूब चॅनल आहे ना, ब्लॉग चॅनल आहे.
असं आहे का?
आता हे दादा पण काढतायत. केलं का तुम्ही पेमेंट?
नाही केलं नाही, येत नाही काय टाकवीन नाही सांगेल.
नाही का? ते म्हणे सर्व्हरचा प्रॉब्लेम आहे म्हणे. असा लपडा होऊन गेला आता की तिकीट आलं नाही आणि पैसे पण चालले गेले. तर आता ते म्हणतात सर्व्हर डाऊन आहे म्हणे, तुमचे पैसे रिटर्न येऊन जातील म्हणे. आता बघू येता का काय. तर इन्क्वायरी खिडकीला गेलो तर मी तिथे विचारलं, हे काढलं तिकीट, कारण ह्या भाऊकडून घेतले तीस रुपये, <laughs> या भाऊला फोन पे केले आणि तिकीट काढलं. अरे मी पाकिटच विसरून गेलो घरी डायरेक्ट. मी म्हटलं फोन पे आहे तर काय गरज आहे पाकिटची. मग असे लफडे होऊन जातात कधी कधी, नेमकं अशाच वेळेस लफडे होतात, नाही तर दरवेळेस मी इथूनच काढतो तिकीट. आत्ता पॅश होईल, अजून डिपार्चर झालाय भुसावळवरून. Y P Marathi daily blogs म्हणून चॅनल आहे आपलं.
असं आहे का?
हम्म.
माझं पण.
हे आले आता मेमो, इगतपुरी मेमो आहे, भुसावळ ते इगतपुरी. आता पाहतो आम्ही, गर्दी नाही राहत एवढी.
शून्य भुसावळ इगतपुरी मेमू कृपया लक्ष द्या.
इथे बसू आता आम्ही, काही जास्त गर्दी नाही.
एक मिनिट.
जागा आहे ना?
हो, आपली आता जागा फ्रंट सीटलाच. आता पुढे पाचोरा स्टेशनला भेटू आपण. स्टेशन आलं आता आमचं, आम्ही इथे उतरणार आहे. आलं आता पाचोरा स्टेशन, ते उतरलो पाचोरा स्टेशनला. चल येतोय का? हा दादाने मला मदत केली होती तिकीट काढायला. मी चालू का मग? चला तर मग आता आम्ही, मला आता इथून कोणाची तरी गाडी पकडावी लागेल.
गोट्यान मागे मी गच्ची फिरवशी म्हणे. काय रे?
मग भेटू. चल ब्लॉग बघत राहा आपले. तर मोटरसायकलने जावं लागेल. हे आहे गिरड रस्ता. इथून कोणाच्याही मोटरसायकलला हात देऊन मग इथून दहा किलोमीटरवर आपलं गाव आहे. हे पाचोरा स्टेशन. तर मी आलो आता घरी आणि हा फोटो बाबांचा. आज पित्तर आहे बाबांचं गुढीपाडव्याला. स्वयंपाक झालेला आहे, पुरणपोळी वगैरे. काय नाही.
तो गुढी घालते
हम्म.
गुढीला.
हम्म. हम्म. सर्व लावेल ना आपण. हम्म.
ते सर्वात कसं ना ते आता जिद्दी करतात तेवढं.
हम्म.